नमस्कार मंडळी. मंडळी, काल भव्यदेव bailgada शर्यत हिंदकेसरी मैदान पार पडलं विरकरवाडी इथे. मंडळी, कालच्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये आपला लाडका नवम हिंदकेसरी बकासुर पळाला आणि बकासुरसोबत पळाला विरकरवाडीचा महबूब. महबूब आणि बकासुर कालच्या हिंदकेसरी विरकरवाडीचे 3 नंबरचे मानकरी ठरले. तर मंडळी, आता पुढील नक्की कोणत्या मैदानामध्ये आपला नवम हिंदकेसरी बकासुर पळताना दिसणार आहे? येणाऱ्या 3 तारखेला 2 ओपनचे मैदानं पार पडणार आहे. नक्की येणाऱ्या 3 तारखेच्या दोन्हीपैकी ओपनच्या मैदानामध्ये बकासुर नक्की कुठल्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. नक्की बकासूरचं पुढचं नियोजन कसं असणार. तर चला मग मंडळी, येणाऱ्या 3 तारखेला 2 मैदानं पार पडणार आहे. एक भव्यदिव्य bailgada शर्यत कर्जत जामखेडचे कार्यसम्राट माननीय श्री रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ओपन मैदान, वार मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी, ठिकाण जातेगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी हे भव्यदिव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे येणाऱ्या 3 तारखेला. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख, 2चं 75, 3चं 51, 4चं 31 आणि तरी नामांकित बक्षीस आहे. येणाऱ्या 3 तारखेला करमाळा येथे हे मैदान पार पडणार आहे. तर मंडळी, 3 तारखेला जे दुसरं एक मैदान पार पडणार आहे, श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त भव्य bailgada शर्यत ओपन bailgada शर्यत मैदान, वार मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख, 2चं 71, 3चं 51, 4चं 31, 5चं 21, 6चं 11, 7चं 10. दोन्ही मैदानामध्ये सारख्याच प्रमाणामध्ये बक्षीस आहे. मैदानाचं ठिकाण पेडगाव फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान पार पडणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे P3 लाईव्हवर. समालोचक सुनील मोरे पेडगाव, गणेश तांबे आणि झेंडापंच सोमनाथ जगदाळे पेडगाव. तर मंडळी, आपला लाडका नवमिंद केसरी बकासुर येणाऱ्या 3 तारखेला पळणार आहे पेडगाव फाटीवरती. पेडगाव फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा ह्या मैदानामध्ये आपला नवमिंद केसरी बकासुरा 100% पळताना दिसणार आहे. पेडगाव फाटी म्हणजेच बकासूरसाठी एक लक्की फाटी आहे आणि येणाऱ्या 3 तारखेच्या ओपन मैदानामध्ये बकासुर दोन्हीपैकी पेडगाव फाटी या मैदानामध्ये 100% पळताना आपल्याला दिसणार आहे आणि पेरेट टॉपचाच असणार आहे. लवकरच मी अपडेट घेऊन येतो पुढच्या व्हिडिओमध्ये बकासूरचा येणाऱ्या 3 तारखेचा पेरा नक्की कोण असणार. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या मैदानासाठी नवमिंद केसरी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि कालच्या मैदानामध्ये बकासूरने आणि महबूबने एकत्र पळून तिसरा नंबर पटकावला, त्यांचं खूप अभिनंदन, धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक आणि